ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ती चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकनवरती क्लिक करायला विसरू नका नाशिक महानगरपालिका नवीन नाशिक विभागीय कार्यालयीन सहाय्यक अधीक्षक श्री दीपक रामदास कोथमिरे यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचं आयोजन हे शुक्रवारी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आलं सेवानिवृत्तीनिमित्त आयोजित हा कार्यक्रम अतिशय स्नेहपूर्ण आणि भावनिक वातावरणात संपन्न झाला कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विभागीय अधिकारी श्री नानासाहेब साळवे यांनी भूषवलं आहे त्यांनी कोथमिरे यांच्या मनपा सेवेमध्ये केलेल्या उल्लेखनीय कार्याचे शिस्तबद्ध कामकाजाचे आणि नागरिकाभिमुख दृष्टिकोनाचे विशेष कौतुक केलं कार्यक्रमासाठी नवीन नाशिक विभागामधील अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं हजर होत विशेषतः बाजीराव दातीर राजेंद्र मोरे अंबादास विधाते राजेंद्र कव्हर आनंद जाधव संतोष गायकवाड साजिद शेख प्रशांत राऊत सिद्धांत दोंदे आणि अजय साळवे या सहकाऱ्यांनी कोथमिरे यांच्यासोबत कामाच्या आठवणी शेअर करताना त्यांच्या शांत स्वभावाचे सहकार्यशील वृत्तीचे आणि योग्य मार्गदर्शनाचं कौतुक केलं सर्वांनी मिळून पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सन्मानपूर्वक गौरव केला आहे आपल्या मनोगतामध्ये श्री दीपक कोथमिरे यांनी सर्व सहकाऱ्यांचे आणि वरिष्ठांचे आभार मानत मनपा सेवेमधला प्रवास हा समाधानकारक आणि संस्मरणीय असल्याचं म्हटलंय सहकाऱ्यांच्या पाठिंब्यामुळेच कामकाज अधिक परिणामकारक रीतीनं पार पाडता आलं असं त्यांनी म्हटलं प्रसंगी सूत्रसंचालन नवीन नाशिक विभागामधील कर्मचाऱ्यांनी केलंय तर उपस्थित अधिकारी आणि कर्मचारी वर्गानं कोथमिरे यांना पुढील जीवनासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्यात या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली आहे त्याच्यावर खूप आनंद आहे की दीपक भाऊतुक स्वभाव कसा आहे या ठिकाणी आमचे सेवामुक्त कर्मचारी पण हजर आहेत सध्याचे जे कार्यरत कर्मचारी ते पण हजर आहेत आणि त्याचे नातेवाईक आणि मित्रपरिवार पण आहेत त्यावर पण आपल्याला सगळ्यांना अनुमान काढता येईल अधिक नाशिक रोडला काम करत होते मार्केटला आणि त्यांची पाणीपट्टीला नियुक्ती झालेली होती त्यांनी बार्षकाळ नाशिक रोडमध्ये काम केलेलं आहे त्यांचा काम करत असताना जनगणना असेल किंवा निवडणुकीचं काम असेल आणि रेग्युलरली आपण बाहेर बघण्याचं काम असेल त्या सर्व कामांमध्ये आमचा जवळून संबंध आलेला आहे कारण त्यांची सेवा ही घरपटी आणि पाणीपट्टीलाच गेली आहे दुसरी घडणुका बदली झाली आहे हो तीन वर्ष फक्त तका दिला दिला आहे तर असा त्यांचा स्वभाव आहे सभाला परिचित आहे कुणाशी काही योजना नसलेली अशी व्यक्ती आहे मुली आणि तुमच्या सासऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे आता सासऱ्यांचा तुम्ही सूचना मानवायचा आदेश माना ह आणि सासूबाईंनी सांगितलं तर मग ते सहा वर्ष झाले आमच्याकडे आले नाही तर काही नाराज केला तर नाही आहे नावा काही सुद्धा योग्य आहे महाराष्ट्राचे आराध्य देवत आई तुला यांच्या आशीर्वादानं मी स्वर्गीय कैलासवासी गणपतताई पांडे आणि आमचे मित्र चंद्रकांतजी पांडे यांच्या सहकार्याने यां या नाशिक महानगरपालिकेमध्ये सर्विस आलो मित्रांनो त्याच्या ज्या दिवशी तो त्या कामावर रुजू होतो तो दिवस आणि तो ज्या दिवशी होतो तो दिवस हे दोन क्षण प्रत्येक कामगाराच्या जीवनामध्ये अतिशय महत्वाचे असतात त्यातला आजपर्यंत या नवीन मासिक विभागाच्या अतिशय सुंदर अशा आणि भव्यदिव्य सभागृहामध्ये विदर्भ साहेब असतील मोरे साहेब असतील साहे आमचे महाजे अजय भाऊ हो, अशा अनेक सहकार्यांच्या वतीने या सभागृहाने अनेक ज्याप्रमाणे ने नेते बघितले त्याप्रमाणे अतिशय उत्कृष्ट असे आमचे कर्मचारी अधिकारी सुद्धा बघितले आणि त्यांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम सुद्धा बघितलेला आहे आणि तो कार्यक्रम त्या कार्यक्रमाची सुरुवात आम्ही केलेली आहे आज टेरी तो कलमिरी माझी आहे या नदीप्रमाणे आज तो दिवस माझ्या जीवनामध्ये आलेला आहे मित्रांनो खरं सांगतो दुःख फार होत आहे मन गैवरून आलाय परंतु तुम्हाला तुम्हाला सावरतो पण आहे मी, मी काम करत असताना माझ्या आईच्या आशीर्वादाने माझ्या कुटुंबाच्या मदतीने मी सर्व कामाची धुळा आहे ती पिलं आले या सर्व कार्यक्रम करत असताना हे सर्व काम करत असताना मला माझ्या सर्व या कार्यक्रमाच्या त्यांच्या वतीने राज्य असेल त्या राज्यात सगळ्यांना कुंभ मेळा असतो जगातील आधी अनेक साधू संत जे पाहिले या वतीला पदस्पर्श करीत असतात त्या पदस्पर्श केलेल्या भूमीसाठी आपण त्या ठिकाणी काम करीत असतो आणि त्या येणाऱ्या शेत कुंभमेळ्यामध्ये सुद्धा आपण जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के कामकाज हे नाशिक महानगरपालिकेचं असतं आणि आपण बघू निश्चित शिवस्थमध्ये काही गरज पडल्यास आपण या ठिकाणी या आपल्याला बोलावा केल्यानंतर आमच्या आदरणीय विभागीय अधिकारी सर्व समावेशक काम सुरू त्यांच्या कामाची पद्धती बघितल्यानंतर झपाटण्याला आनंद दिसतोय त्यामुळे निश्चित आणतो पाहिजे तर वैदी साहेबांची माफी आम्ही पाहू की आमच्या दीपक पाहुणा सोडा असो पुनर्चय या व्यासपीठाचं मी स्वागत करतो